नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेची जी रक्कम असते, जी आपल्या खात्यामध्ये जमा होत असते, ती कधीपर्यंत जमा होणार आहे व याला कालावधी का लागत आहे, वेळ का लागत आहे, याबद्दल जी माहिती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. व ही जी रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत पोहोचणार आहे, ही रक्कम 1500 रुपये असणार आहे किंवा ही रक्कम 2100 रुपये असणार आहे, याबद्दलही आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम जसं GR आला होता, GRमध्ये सांगण्यात आलेलं की DBTला आपलं जे आहे ते लिंक हवं आधार कार्ड. DBT आणि आधार कार्ड जर लिंक असेल तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पेमेंट जे आहे ते ट्रान्सफर होणार आहे. याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितलीसुद्धा होती की ही जी आहे ही प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे व जवळपास मला मते की 10-1 लाख लोक असे होते की ज्यांच्या खात्यामध्ये पैसे अजून ते DBT seeding वगैरे जे असतं ना ते अजून लिंक नव्हतं, आधार लिंक नव्हतं, त्याच्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. पण ज्यांच्या ज्यांच्या खात्यांना हे आधार लिंक आहे, DBT चालू आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्वरित जमा झालेले होते व ज्यांचे ज्यांचे हे लिंक असतील, आधार DBT हे सर्व चालू असेल, त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे येतील. आज महिन्याची शेवटची तारीख असल्या कारणाने कदाचित आजही तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. जसं की 28 फेब्रुवारी म्हणजे आज संध्याकाळपर्यंत वगैरे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही आहेत किंवा कोणाच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत अशा लोकांनी खाली कमेंट करून सांगावे, जेणेकरून इतरांना देखील त्याचा लाभ होईल की कोणाच्या खात्यात पैसे जमा झाले, कोणाच्या खात्यात पैसे न जमा झाले, याच्याबद्दल माहिती देखील त्यांना समजण्यास सोपं होईल. तसंच मित्रांनो, ह्या जर समजा आजच्या तारीख म्हणजे की आज तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर ते या नवीन वर्ष, जसं आपलं आता नवीन वर्ष चालू आहे, तर ह्या हिच्यामध्ये मार्च 5 जी असते ना त्या तारखेला जवळपास सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत असतात. म्हणजे महिन्याच्या शेवटी किंवा महिन्याच्या सुरुवातीस या दोन हिच्यामध्ये हे पैसे जे हे जमा होण्यास सुरुवात होत असते. तर कोणाच्या खात्यात शेवटी शेवटी जमा होतात, कोणाच्या खात्यात स्टार्टिंगचे जे काही दिवस असतात त्या दिवसांमध्ये हे खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा होण्यास सुरुवात होत असते. तर जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर काळजी करायची गरज नाही आहे, तुमच्या खात्यामध्ये देखील हे पैसे जमा होतील. का आता वेळ किंवा कालावधी का लागत आहे तर ह्याच्या मागे तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की लाडकी बहीण योजनासुद्धा चालू आहे, तर त्याच्यामध्ये जो आहे शासनाला बराचसा निधी जो आहे तो देण्यास लागत आहे. तर तो निधी आणि इकडचाही निधी सध्या तशी एक तारांबळ उडाल्यासारखी आपण म्हणू शकतो. तर दोघांचा निधी जसं मॅनेज होत आहे तसं ते तुम्हाला पाठवण्यास मदत होत आहे. कारण की एखाद्या योजनेला जर जास्त रक्कम देण्यात आली तर दुसऱ्या योजनेवर त्याचा नक्कीच आपण नाही म्हटलं तरी तो फरक किंवा मग त्याचा असर जे आहे आपण जे म्हणतो त्याचा फरक ते त्याच्या दुसऱ्या योजनांवरती देखील पडू लागतो. तुम्हाला मित्रांनो काय वाटते याबद्दल ते तुम्ही तुमच्या मार्फत कळवू शकता. पण माझ्या मतेने असं आहे की जास्तीत जास्त जर आपण योजना काढत आहोत, म्हणजे की जर सरकारी योजना काढत आहे तर ती सर्वांच्या हितासाठीच आहे, पण मग ती व्यवस्थित मॅनेजसुद्धा झाली पाहिजे. जी आपण योजना काढतो ती मॅनेजसुद्धा झाली पाहिजे, प्रत्येकाला त्या योजनेचा लाभ भेटायला हवा आणि त्या त्या वेळेत भेटलेला लाभ हा सर्वांसाठी उपयोगी असा ठरत असतो.
तर मित्रांनो, ही होती माहिती. जर तुम्हाला अधिक माहिती असेल याबद्दल काही, तर ती तुम्ही आम्हाला सुद्धा कळवू शकता कमेंटच्या मार्फत. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाही किंवा झाले हे सुद्धा तुम्ही खाली कमेंटच्या मार्फत कळवू शकता. आणि आमचं हे जे चॅनल आहे India news update, याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.